तर जय महाराष्ट्र, जय खानदेश भावांनो. मी तुमच्या सर्वांचा लाडका खानदेशी Habibi पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी आलो आहे. तर भावांनो, आपल्याला आमंत्रण आलं आहे आणि आमंत्रण कसलं आलं आहे हे तुम्हाला मी नक्की सांगतो. त्याच्या आधी आपण रेडी होऊयात. तर मी रेडी व्हायला सुरुवात केली आणि मला हायजीन राहणं खूप आवडतं. तर मग दाढी वगैरे बनवली मी आणि पटापट रेडी व्हायला सुरुवात केली. मी माझी दाढी झाल्यानंतर रेडी झालो. खाली माझा मित्र माझी वाट पाहत होता, कारण की माझी गाडी होती गॅरेजमध्ये. तर माझ्या माझा मित्र हा मजदा घेऊन आला होता. तर हा माझा मित्र आहे, त्याने मला तिकडे ड्रॉप केलं. बाहेर खूप ऊन होतं आणि जसा मी गेलो तर ते हे लोक सगळे इन्स्ट्रुमेंट्स वगैरे काढत होते. आणि ढोल ताशा पथक आहे दुबईला, दोन हजार सतरापासून कार्यरत आहे Trivikram Dhol Tasha Pathak. म फाउंडर या त्याचे फाउंडर जे आहेत Sagar Patil म्हणून आहेत आणि ते खूप गायडन्स, खूप चांगलं गायडन्स करतात आणि खूपच छान असं प- पथक आहे, खूप मोठं पथक आहे. मी बसलो, सगळ्यांची ओळख परिचय वगैरे करून घेतला व्यवस्थित आणि बघितलं तिकडे कोण कोण येतं आहे काय असं सगळं. नवीन लेडीज पण आहेत आणि जेंट्स पण होते, सगळे सगळे जमलेत. आणि जेव्हा सागरदादा आलेत, सागरदादांची पण सगळ्यांनी भेटीगाठी करून घेतल्या व्यवस्थित, जे नवीन होते. आणि मग सागरदादांनी सगळ्यांना प्रॅक्टिसला लावले. जे ढोल ताशाचे बेसिक्स ताल असतात ते समजून घेतलेत, ढोल ताशा बेसिक ताल असतात ते समजून घेतले. आणि खूपच छान हे वातावरण होतं, निर्माण झालेलं होतं वातावरण खूपच छान. आणि मला ताशा खूप आवडतो वाजवायला. जे माझ्या गावातले लोक आहेत किंवा जे माझे मित्र आहेत त्यांना माहिती आहे मी खूप छान असा तासा ताशा वाजवतो आणि ढोल पण खूप छान वाजवतो. तर मी खूपच आनंदी होतो, खूपच एक्सायटेड होतो, मी खूपच जास्त एक्सायटेड होतो होतो. आणि हे बघा भावांनो, हे वाद्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेलं आहे. हे वाद्याचं नाव काय आहे हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा, नक्की लिहा कॉमेंट्समध्ये. आणि हे काही त्यातील शाळेचे लहान लहान पोरांनी हे डेकोरेशन केलं होतं, तुम्ही ते स्टेजच्या मागे पण बघू शकता, स्टेजवरचे पण बघू शकता, खूप छान प्रकारे. आणि ही मेन टीम आहे, मेन टीम वाजवायला त्यांनी सुरुवात केली. सागरदादा सांबड वाजवत होते. सागरदादा खूप जबरदस्त अशी छान आणि अप्रतिम सांबड वाजवतात. आणि माझा तिकडनं जाण्याचा असं म्हणजे जीवच होत नव्हता. मला कसं तरी होत होतं की की नाही निघायचं तिथून. मला खूपच छान वाटत होतं, पण काय करणार, माझा मित्र मला परत परत कॉल करत होता की यार लवकर ये, मला टाईम नाही आहे, मला फाईन वगैरे देतील, कारण की समोर पार्किंग वगैरे नव्हती. मग मी लवकरात लवकर निघालो बाहेर.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला खानदेश Habibi म्हणून. आणि हा Trivikram Dhol Tasha पथकाचा लोगो आहे, इंस्टाग्राम पेजवरती जा आणि फॉलो करा. आणि हे आपले लाड सर्वात सर्वांचे लाडके Sagar Patil यांनी, जसं मी तुम्हाला सांगितलं, यांनी दुबईत गल्फ कंट्रीजमध्ये सर्वात पहिला ढोलताशा पथक Trivikram Dhol Tasha Pathak दोन हजार सतरापासून त्यांनी हा चालवलेला आहे आणि उत्तमरित्या चालवलेला आहे, उत्तमरित्या हँडल केला आहे. आणि सगळे जेवढे काही मराठी कलावंत आहेत किंवा मराठी लोकं आहेत त्यांना एकत्र आणण्याचा हा खूप चांगला प्रयत्न केलेला आहे सागर सागर भाऊंनी. आणि ही मेन टीम आहे जे खूपच चांगलं वाद्य वाज वाजवतात. तर तुम्ही इंस्टाग्राम पेजला जा आणि तुम्हाला सगळ्या अपडेट्स मिळतील. तर तुम्ही नक्की पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पेजला, आणि माझ्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. Thank you.